महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न. नमस्कार, जनहित न्यूज live आपलं सहर्ष स्वागत. मुंबई येथे झालेल्या सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या वतीने शहरातील पोलीस वसाहत परिसरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात रक्त
आपल्या सर्वांना माहीत असेल, सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी दहशतवाद्यांनी जो मुंबईवर भ्याड हल्ला केला होता, त्यामध्ये शहीद झालेले सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी असतील, यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या वतीने जवळपास चार वर्षापासून आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करत आलेलो आहोत. आणि त्या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास शंभर ते दीडशे जण रक्तदान करून आम्हाला म्हणजे देशाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत असतात. आणि या कार्यक्रमाला दरवर्षी नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब असतील, डी वाय एस पी साहेब असतील, अनेक असे अनेक मान्यवर भेट देत असतात. आणि या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आम्ही जनतेला एक मदत व्हावी या हेतूने हा रक्तदान शिबिराचा एक कार्यक्रम आम्ही आयोजित करीत असतो.
मी सोनाली हरिश्चंद्र राठोड, महिला अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना. आम्ही चार वर्षापासून ब्लड बँकचं आयोजन करत आहोत. जे दहशतवादी हल्ला झाला होता त्याच्याप्रती आमची थोडी आमच्या आमच्याकडून थोडी मदत होऊन जावी आमची आणि श्रद्धांजली देतो. जय हिंद.